नमस्कार, khabar janta tak टीव्हीच्या विशेष बातमीपत्रात आपले स्वागत आहे. नागपुरातील डॉ. बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळ बॉम्बने उडवून देण्याची धमकी देण्यात आली आहे. मुंबई विमानतळावर अशा प्रकारच्या धमकीचा ईमेल आल्यानंतर नागपुरातही याच प्रकारची ईमेलद्वारे धमकी देण्यात आली आहे. CISF निदेशकांना या प्रकारच्या ईमेलवर धमकीचा हा इशारा मिळाल्यानंतर CISF, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल व स्थानिक पोलीस यंत्रणा डॉ. बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळ परिसरात सज्ज झाली आहे. विमानतळावर आपण बघू शकता कशा प्रकारे प्रवाशांच्या सामानांची तपासणी केली जात आहे आणि कशा प्रकारे पोलिसांना तैनात करण्यात आलेले आहे आणि CISFचे जवान कशा प्रकारे प्रवाशांच्या सामानांची तपासणी केली जात आहे. हा ईमेल कोणी पाठविला, कुठून धमकी आलेली आहे, या संदर्भामध्ये एक उच्चस्तरीय अधिकाऱ्यांची कमिटी स्थापन करण्यात आली आहे. नागपूर, मुंबईसोबत देशातील गोवा, भोपाळ, कोलकाता अशा इतरही आंतरराष्ट्रीय विमानतळांवर विमानतळ उडवून देण्याची धमकी एकाच वेळी देण्यात आली आहे. त्यामुळे डॉ. बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळावर आपण बघू शकता कशा प्रकारे सुरक्षा यंत्रणा वाढविण्यात आलेली आहे. स्थानिक पोलिसांना पाचारण करण्यात आले आहे आणि CISFचे जे जवान आहेत कशा प्रकारे प्रवाशांची तपासणी करताना दिसत आहे. तर आपण बघत रहा khabar janta tak TV. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.